नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पंधरा नंबरचं सेशन कसं पूर्ण करायचं ते समजून घेतोय. सर्वात प्रथम तुम्हाला इराचं ब्राउझर लॉग इन करायचं आहे. नेक्स्ट मी डायरेक्टली सेल्फपाथ लर्निंगवरती जातोय, स्टार्ट बटनावरती क्लिक करतोय. तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये फुटनोट कशी ॲड करू शकता, तर तुम्हाला फुटनोट जर घ्यायचं असेल तर ॲक्सेस रेफरन्स टॅबला जायचं आहे, चार नंबरचा पर्याय वापरायचा आहे. निवडलेला शब्द किंवा वाक्यप्रचाराबद्दल अतिरिक्त माहिती मिळवण्यासाठी तुम्ही मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये स्मार्ट लुकअपचा वापर किंवा उपयोग कसा करू शकता, आपल्याला ए नावाचा पर्याय वापरायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये सायंटिस्टचा ग्रुपचा उद्देश नेमके आहे काय, तर आपल्याला सी नावाचा पर्याय वापरायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये कॅप्शन ग्रुपचा मुख्य उद्देश काय आहे, तर आपल्याला या ठिकाणी सुद्धा सीच पर्याय वापरायचा आहे. अशा पद्धतीनं सेल्फपाथ लर्निंग आपण पूर्ण केले. आपण जातोय नॉलेज चेकला, स्टार्ट एक्झाम बटनावरती क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, तुमच्या ग्रीटिंग कार्डमध्ये तुम्हाला काही आयकॉन्स ॲड करण्याची इच्छा आहे, त्यासाठी तुम्हाला प्रथम रिकामी जागा या टॅबकडे जावं लागेल, लेआउटकडे जावं लागेल आपल्याला. तुम्ही ग्रीटिंग कार्ड तुम्हाला काही आयकॉन्स ॲड करण्याची इच्छा आहे तर आपल्याला सॉरी इन्सर्ट टॅबला जावं लागेल. इन्सर्ट आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे, सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. एम एस वर्डमध्ये तुम्ही एखाद्या आयकॉनचा कलर कुठं जाऊन बदलू शकता, तर तुम्हाला ग्राफिक फील्डमध्ये जाऊन त्याला बदलता येतं. सबमिट टॅबवर क्लिक करायचं, ग्राफिक फील्ड ऑफ. एखादे एलिमेंट्स कॉपी करण्यासाठी रिकामी जागा हा कीबोर्ड शॉर्टकट वापरला जातो. कंट्रोल सी वापरावं लागतं, एलिमेंट्स कॉपी केला जातो. M S Word home tab खाली पुढीलपैकी कोणते पर्याय तुम्हाला आढळतील? फॉन्ट साईज आढळते, फॉन्ट कलर पण आढळतोय आणि बोल्ड वगैरे आयकॉन्स तर आपल्याला इन्सर्टमध्ये आढळत आहे, म्हणून हे तीन पहिले पर्याय आपण निवडले. पुढील इमेजेसपैकी कोणती ग्रीटिंग कार्ड इमेज आहे, तर डी नावाचा पर्याय ग्रीटिंग कार्डचा आहे, म्हणजे डी पर्याय आपल्याला निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील इन्सर्ट इंडेक्स वैशिष्ट्याचा प्राथमिक उद्देश काय असतो, तर आपल्याला या ठिकाणी डी पर्याय वापरायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमधील टेबल ऑफ ऑथॉरिटीज ग्रुपचे प्राथमिक कार्य काय आहे, तर आपल्याला या ठिकाणी सीचा पर्याय निवडायचा आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डच्या संदर्भात टी ओ सीचे पूर्ण रूप काय आहे, तर टी ओ सीचा अर्थ असा होतोय की table of contents, table of contents आपल्याला निवडायचं आहे. मायक्रोसॉफ्ट वर्डमध्ये स्मार्ट लुकअपचा प्राथमिक उद्देश नेमकी काय आहे, तर एक शब्द एक्सप्लोअर करण्यासाठी, क्विक ॲक्सेस मिळवण्यासाठी स्मार्ट स्मार्ट लुकअपचा अर्थ त्या ठिकाणी होतोय. ड्युओलिंगो ॲप प्रामुख्याने कशावर केंद्रित करते, तर भाषा शिकण्यावरती ते केंद्रित करत असते. नॉलेज चेक अशा पद्धतीने आपण पूर्ण केलंय. आता आपण जातोय मेन महत्त्वाच्या विषयाकडं, गायडेड do it your सेल्फकडं. Start बटनावरती आपण क्लिक करतोय. पहिला प्रश्न आहे, फाईलच्या टॅबला सेव्ह ॲजचा वापर करून दिलेला डॉक्युमेंट तुमच्या डेस्कटॉपवर ग्रीटिंग कार्ड नावानं सेव्ह करायचा आहे.
कधी कधी प्रश्न घेतल्यावर जर असा प्रॉब्लेम आला तर याला ओके करायचं आहे, फाईलला जायचं आहे, न्यूला क्लिक करायचं, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे. तुमच्या समोर डॉक्युमेंट आहे. आता फाईलला जायचं आहे, सेव्ह ॲजला क्लिक करायचं, ब्राउज बटनावर जायचं आहे. इथं तुम्हाला टाईप करायचं आहे डेस्कटॉपला ग्रीटिंग कार्ड्स. जसे की उदाहरणार्थ मी शब्दांना कॉपी पेस्ट करतोय. ग्रीटिंग कार्ड्स मी कंट्रोल सी केलं, कंट्रोल व्ही केलं फाईल नेममध्ये, फाईल सेव्ह झाली डेस्कटॉपला. नेक्स्ट तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे, प्रश्न सॉल्व्ह आहे. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये हॅपी बर्थडे टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे. आता एखादं डॉक्युमेंट दिलेलं आहे पण ते दिलेलं नाही या ठिकाणी डॉक्युमेंट, मग आपण याला ओके करू. ओके केल्याच्या नंतर परत फाईलला जाऊ, न्यूला क्लिक करू, ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करू. या ठिकाणी तुम्हाला हॅपी बर्थडे असा शब्द टाईप करायचा आहे. मग आता तो आपण टाईप केला, त्याला सिलेक्ट करायचा आहे. सिलेक्ट केल्याच्या नंतर त्याला फॉन्ट द्यायचा आहे आणि तो फॉन्ट द्यायचा आहे एरियल. हा एरियल नावाचा फॉन्ट दिसतोय लास्टला, तुम्हाला एरियल निवडायचा आहे आणि त्याची साईज घ्यायची थर्टी सिक्स एवढी. बाजूला क्लिक करून तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. नंबर तीन, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये हॅपी बर्थडे नावाचा टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि त्याची अलाइनमेंट सेंटर वापरायची आहे. आता बा पहिले तुम्हाला हॅपी बर्थडे नावाचा टेक्स्ट सिलेक्ट करायचा आहे आणि इथं अलाइनमेंट दिलेली सेंटर त्यावरती टॅप करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केलं की तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. नंबर चार, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये एक टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करायचा आहे. टेक्स्ट बॉक्स ड्रॉ करून त्यामध्ये एक शब्द टाईप करायचा, आता जसं आपण टाईप केला, म्हणजे पहिलं फाईल, दुसरं न्यू, तिसरं ब्लँक डॉक्युमेंट. जर तसा प्रॉब्लेम असेल तर, नाहीतर असं जर डॉक्युमेंट डायरेक्टली ओपन असेल ना तर डायरेक्ट तुम्हाला इन्सर्टला जायचं आहे, टेक्स्ट बॉक्सला क्लिक करायचं आहे, ड्रॉ टेक्स्ट बॉक्स घ्यायचा आहे, टेक्स्ट बॉक्स ओढून घ्यायचा आहे, शब्द टाईप करायचा आहे. तुम्हाला जसा पाहिजे तसा शब्द तुम्ही टाईप करा. जसं मी आता हॅपी बर्थडे टाईप करतोय, बाजूला क्लिक करायचं, तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. चार नंबरचा तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. दिलेल्या वर्डच्या डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला एक पिक्चर्स घ्यायचा आहे. पिक्चर कसा घ्यायचा आहे मी तुम्हाला काल सांगितलं की पहिलं तुम्हाला अशा पद्धतीच्या प्रॉब्लेमला फेस करण्यासाठी न्यूला जाऊन ब्लँक डॉक्युमेंट घ्यायचं आहे, इन्सर्टला जायचं आहे, पिक्चरला क्लिक करायचं आहे, ओनली इन्सर्ट टॅबला क्लिक करायचं. जर पिक्चर नसतील तर, नसतील तर तुम्हाला घ्यावे लागतील. सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. पाच नंबरचा प्रश्न सॉल्व्ह होईल. सहा नंबरच्या प्रश्नाकडे आपण जातोय. नवीन डॉक्युमेंट ओपन करायचं आहे, टेबल ऑफ कंटेंटला जायचं आहे. पहिलं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला वर्ड ओपन करून घ्यायचं आहे. वर्ड ओपन केल्यावर ब्लँक डॉक्युमेंटला क्लिक करायचं आहे. नेक्स्ट रेफरन्सेसला जायचं आहे आणि टेबल ऑफ कंटेंटमधून तुम्हाला मॅन्युअल टेबल घ्यायचा आहे. या ठिकाणी या प्रश्नाच्या सोल्युशनसाठी मॅन्युअल टेबल घेतल्याच्या नंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. सात नंबरला आपण जातोय. दिलेल्या डॉक्युमेंटला फुटनोट ॲड करण्यासाठी फुटनोट आपल्याला ॲड करायची आहे. फुटनोट कशी ॲड करायची आपण समजून घेऊ. दिलेल्या डॉक्युमेंटला फुटनोट ॲड करण्यासाठी पहिली इमेज सिलेक्ट करा. रिपोर्ट टायटलच्या वरती तुम्हाला येऊन क्लिक करायचं. ही पहिलं इमेज आहे, त्या पहिल्या इमेजला आपण क्लिक केलं, सिलेक्ट केलं. नेक्स्ट रेफरन्सेसला जायचंय, इन्सर्ट फुटनोटला क्लिक करायचं आहे. इन्सर्ट फुटनोटला क्लिक केल्याच्या नंतर त्याला आपल्याला एक नोट द्यायचं आहे आणि ते नोट आहे मार्केटिंगचं. मार्केटिंग शब्द टाईप करायचा आहे, म्हणजे इथं मार्केटिंग शब्द दिसला पाहिजे, जसं आता दिसतोय फुटनोटला तुम्हाला मार्केटिंग. आणि नेक्स्ट सबमिट बटनावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे.
दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इनव्हॉइस टेक्स्ट दिस जेथे दिसल तिथे मार्क करायचं आहे. आता इनव्हॉइस टेक्स्ट मार्क करण्यासाठी काय करायचं, तुम्हाला इनव्हॉइसला सिलेक्ट करायचं आहे. इनव्हॉइसला सिलेक्ट केल्यावर रेफरन्सेसला जायचं आहे. रेफरन्सेसला गेल्याच्या नंतर तुम्हाला मार्क एंट्रीवरती क्लिक करायचं आहे. मार्क एंट्रीवर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला त्याला मार्क करायचं आहे. मार्क केल्यावर याला क्लोज करायचं आहे. हा मार्क झालाय या ठिकाणी आपल्याला सबमिट करायचं आहे. नऊ नंबरचा प्रश्न आपण घेतोय. दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये इमेजला कॅप्शन देण्यासाठी मधली इमेज सिलेक्ट करा. एक सेंटरला इमेज दिली केमिस्ट्रीच्या मध्यभागी जी इमेज आहे आणि त्याला एक टायटल द्यायचं आहे, त्याला एक कॅप्शन द्यायचं आहे ॲटोम नावाचा. तो कसा द्यायचा आहे तर परत आपल्याला रेफरन्सेसला जायचं आहे. या ठिकाणी तुम्हाला प्रत्येकाला इन्सर्ट कॅप्शन दिसत असेल त्या कॅप्शनला क्लिक करायचं आहे. इथं टाईप करायचं आहे आपल्याला ॲटोम. टाईप केल्याच्या नंतर ओके बटनावर क्लिक करायचं आहे. खाली फिगर इन ॲटोम तुम्हाला दिसत असेल, त्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावरती क्लिक करायचं आहे. शेवटचा प्रश्न, दिलेल्या डॉक्युमेंटमध्ये शब्द आणि त्याचा अर्थ शोधण्यासाठी केमिस्ट्री हा शब्द सिलेक्ट करा. केमिस्ट्री शब्द सिलेक्ट केल्याच्या नंतर तुम्हाला प्रत्येकाला रेफरन्सेसला जायचं आहे. यामध्ये स्मार्ट लुकअपला तुम्हाला क्लिक करायचं आहे. स्मार्ट लुकअपला क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला उत्तर सबमिट करायचं आहे. असं केल्यावर तोही प्रश्न सॉल्व्ह होईल. अशा पद्धतीनं आपण guided do it yourself complete केले पंधरा नंबरच्या सेशनचं. परत आपण प्रोसेस पोलिओला जातोय. प्रोसेस पोलिओमध्ये कोणत्या कोणत्या प्रकारच्या स्टेप फॉलो कराव्या लागतात तुम्हाला प्रत्येकाला माहिती आहे. काही मिनिट तुम्हाला प्रॅक्टिस करून दाखवायची आहे. मी आता माझा व्हिडिओ थोडासा स्टॉप करतोय. एक दीड मिनिट झाल्याच्या नंतर तुम्ही याला सबमिट करायचं आहे. ओके बटनावरती क्लिक करायचं आहे. ओके बटनावर क्लिक केल्याच्या नंतर काही अशा पद्धतीची प्रोसेस होईल, तुम्हाला प्रत्येकाला माहिती. त्याला स्क्रोल करायचे, नेक्स्ट करायचे, चूज फाईलला जायचे, एक कुठली तरी फाईल निवडायची आहे, सेव्ह बटनावरला टॅप करायचं आहे. सिम्युलेशनच्या प्रश्नाकडे आपण आता जातोय. महत्त्वाचे प्रश्न आहे. वर्ड डॉक्युमेंटमध्ये क्रिएशन, फॉर्मॅटिंग, शेअरिंग सुलभ करण्याकरता कार्ड पर्याय निवडायचा आहे आणि बर्थडेचा आणखीन ऑप्शन क्रिएट करायचा आहे. जसे आपण इनवलप केलं होतं, ऑर्गॅनिक शेप केलं होतं टेम्पलेटच्या माध्यमातून, तसं कार्डला क्लिक करायचं आहे. कार्डला क्लिक केल्याच्या नंतर पहिला पार्ट आला कार्डचा आणि परत त्याच बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे. बिग केक कर बर्थडे कार्ड येईल, परत त्या केकवरती किंवा त्या बर्थडे कार्डवर क्लिक करायचं आहे आणि क्रिएट बटनावर क्लिक करायचं. पहिल्या नंबरचा प्रश्न सिम्युलेशनचा पूर्ण झालाय. नंबर दोनकडे आपण जातोय की आपल्याला काय करायचंय. जसं कालच्या प्रश्नात आपल्याला ते चौदा नंबरमध्ये फाईल सेव्ह करून दाखवायचं होतं, सेम तसंच सेव्हायला जायचंय, डेस्कटॉपला क्लिक करायचंय, नाव टाकायचंय, सेव्ह बटनावर क्लिक करायचं. असं केल्यावर कन्फर्म त्या ठिकाणी फाईल आपली सेव्ह होईल, प्रश्न सॉल्व्ह होईल. नेक्स्ट इंड आपण याला करतोय.
सेशन कम्प्लिशनच्या टेस्टवरती आपण जातोय. स्टार्ट एक्झामला आपण क्लिक करतोय. नेक्स्ट, युजर इंटरफेस प्रदान करणं ऑपरेटिंगचं सिस्टमचं कार्य आहे. अगदी बरोबर याचा आन्सर आपल्याला द्यायचा आहे. ऑपरेटिंग सिस्टमचे पुढीलपैकी कोणतं कार्य नसतं? युजर्सना विशिष्ट कार्यास सक्षम करणं हे ऑपरेटिंग सिस्टमचं कार्य नाही. या सिस्टम सॉफ्टवेअर तुमच्या कम्प्युटरचे संसाधनाचे रिसोर्सेस तसेच मेमरी, प्रोसेसिंग आणि स्टोरेज यांचेही व्यवस्थापन करण्याची जबाबदारी असते. ऑपरेटिंग सिस्टमची जबाबदारी असते. सिस्टम सॉफ्टवेअरमध्ये पुढील प्रकारचे प्रोग्राम असतात. शिवाय याच्याशिवाय म्हणजे सेक्टर शिवाय बाकी सिस्टम सॉफ्टवेअरमध्ये पुढील सगळे प्रोग्राम असतात. अशा पद्धतीनं सेशन कम्प्लिशन आपण पूर्ण केलंय. पंधरा नंबरचं सेशन तुम्हाला अगदी सगळ्यांना व्यवस्थित समजलेलं असेल. परत पुन्हा भेटू आपण सोळा नंबरच्या सेशनला. ओके.